बघा मित्रांनो, आताच माननीय अमितभाई शाह यांनी दहा लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसे जमा करायला बटन दाबली आहे. आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणे सुरू झाले आहे आणि लोकांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देखील जमा झाले आहेत. आजच्या दिवशी याकरता देखील ऐतिहासिक दिवस म्हणून माननीय मोदीजींनी प्रधानमंत्री आवास योजनेच्या पहिल्या टप्प्यांमध्ये म्हणजेच इथं तेरा लाख इथं सात हजार घर दिली होती, परंतु दुसऱ्या टप्प्यांमध्ये पहिल्यांदाच इथं वर्षी वीस हजार घरे महाराष्ट्राला दिलेली आहेत. एक जसं की रेशन कार्ड आपण जर पाय बघितलं तर देशामध्ये आजपर्यंत कुठल्याही एका राज्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात घरं मंजुरी कधीही मिळाली नव्हती. तर शेतकरी जसं की शेतकऱ्यांना देखील आता घरं मिळणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो बघा, तुम्ही जर का व्हिडिओला बघत असाल आणि तुमचं घर कच्च्या मातीचं असेल तर तुम्हाला शंभर टक्के इथं घरकुल मिळणार आहे, कारण की वीस लाख घरे मंजूर झालेली आहे. आता माननीय अमितभाई शाह यांनी देखील घरकुलाला मंजुरी दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील घरकुलाला मंजूर दिली आहे. तर तुमच्या राशन कार्डवरती आणि तुमच्या आधार कार्डवरती तुम्हाला घरकुल देखील मिळणार आहे. आणि जसं की घरकुलासाठी दोन लाख दहा हजार रुपयापर्यंत इथं आता स्कीममध्ये वाढ करण्यात आलेली आहे. पहिले एक लाख तीस हजार रुपये मिळत होते, परंतु आता हे जसं की दोन लाख दहा हजार रुपये प्रति व्यक्ती इथे घरकुलासाठी मिळणार आहे मित्रांनो. तर तुमचं घरकुलामध्ये नाव कसं टाकायचं, घरकुल संदर्भात तुम्हाला जागा कशी मिळणार आहे, जागा नसेल तर जागा देखील तुम्हाला मिळणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये हे घरकुलची सुविधा घेऊ शकता, कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही आपल्या व्हिडिओला बघत आहात ते देखील तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तुमच्याकडे घरकुलची योजना आहे का हे देखील तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. किंवा तुम्ही जर तुम्हाला जर का घरकुलची योजना पाहिजे असेल, घरकुलच्या तुम्हाला स्कीमची योजना तुम्हाला घ्यायची असेल तर कशा पद्धतीने घ्यायची, अप्लाय कसं करायचं, संपूर्ण माहिती हे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की कामापुरता तुम्हाला व्हिडिओला बघायचा आहे, म्हणजेच इथं शेवटपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे. महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. वीस लाख घरे मंजूर झाली, त्यातला तुम्हाला एकच घर घ्यायचं आहे, म्हणजेच एक शीट आपल्याला कन्फर्म करून घ्यायची आहे. कशी करायची व्हिडिओमध्ये सांगितलं गेलं आहे. परंतु चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर बघा, मोठ्या प्रमाणात या यावर्षी जसं की कधीही घरकुल मंजूर झाली नव्हती, परंतु आता वीस लाख घरे मंजूर झाली आहे. अभिनंदन सगळ्या मित्रांसाठी असणार आहे. बघा, यासाठी जसं की शिवराज सिंग चौहान यांनीच जसं की पुण्यामध्ये मला एक पत्र दिलं होतं असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. वीस लाख घरांच्या मंजुरी आपण इथं ग्रामविकास विभागाला इथं सांगितलं, म्हणजे शंभर दिवसांमध्ये या वीस लाख घरांना प्रत्यक्ष मान्यता मिळाली पाहिजे. आज केवळ पंचेचाळीस दिवसांमध्ये या पाच पुण्यामध्ये इथं ग्रामविकास विभागाचे वीस लाख घरांची मंजुरी पात्र इथं करण्यात आलेली आहे. मित्रांनो, लाखांच्या इथं खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देणे हे आज आपण या ठिकाणी संपन्न केलेलं आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. तर बघा, इथं पंधरा दिवसाच्या इथं जयकुमार इथं यांनी म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं की घरकुलाला मंजुरी मिळाली आहे. आता बघा किती लाख घरकुलाला मंजुरी मिळाली, त्यांनी देखील सांगितलं वीस लाख घराला मंजुरी मिळाली. म्हणजे तुम्हाला इथं पी एम म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनामध्ये तुम्हाला घरकुलसाठी अप्लाय करायचं आहे. कुठून करायचं सांगतो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. बघा मित्रांनो, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि अजितदादा पवार ग्रामविकास मंत्री आम्ही एकत्र बसलो होतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर मंत्र्यांचा हा जी आर होता मित्रांनो. आम्हाला असं वाटलं की आता यामध्ये वाढ झाली पाहिजे आणि म्हणून आम्ही जर जसं की पाच हजार रुपये अनुदानात इथं वाढवण्याचा निर्णय घेतला आहे, त्यामुळे आता प्रत्येकाला दोन लाख रुपयापर्यंत वर या ठिकाणी घरं बांधणी इथं करता देखील पैसे आम्ही मिळवण्यात इथं मंजुरी दिली आहे. एक अजून इथं निर्णय आम्ही केलेला आहे. तुम्हाला जर मोफत घर मिळालं पाहिजे तर या घरामध्ये मोफत वीज देखील मिळाली पाहिजे आणि म्हणून इथे वीस लाख इथं लाभार्थ्यांना आम्ही या ठिकाणी सोलर अनुदान देणार आहोत. सोलर त्या ठिकाणी आम्ही फिट करून त्यांना देणार आहोत मित्रांनो. अशी जसं की वीज मोफत करून देणार आहोत. इथं मोदीजींच्या ठाई केवळ समाजाला इथं गरीब शेतकरी, शेतमजूर, बारा इथं जसं की बहुलेतादार इथं त्यांच्या घरकुल सोबत इथं वीज कशी मोफत देणार येणार आहे ते देखील त्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
म्हणजे
मित्रांनो, इथं तुम्हाला काय करायचं आहे की चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. बघा, यशवंतराव चव्हाण मुक्त व वसाहत आणि जसं की ओबीसी करता सुरू केलेली मोदी आवास योजना या सगळ्यात योजनांच्या अंतर्गत आपण सतरा लाख घरं बांधतो आहे. तर तुम्ही विकास केला तर महाराष्ट्रामध्ये एक्कावन्न लाख कुटुंबांना घर देण्याचं आम्ही काम केलं असं मोदीजींना स्पष्टपणे सांगितलेलं आहे. नेमकं या कुटुंबांना आता कोणत्या कुटुंबांना हे पैसे म्हणजे घरकुलचे पैसे येणार आहे तर बघा, इथं स्पष्टपणे तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या ग्रामपंचायतमध्ये तुम्हाला जायचं आहे आणि वीस लाख घरे मंजूर झाले आहे म्हणजेच तुमच्या गा गावामध्ये तुम्हाला घरकुल इथं भरपूरशा लाभार्थ्यांना आतापर्यंत घरकुल मिळालेलं आहे. तर वीस लाख घरे यावर्षी मंजूर झाले आहे म्हणजेच तुम्हाला तुमची सीट इथं कन्फर्म पक्की होणार आहे. तुम्हाला कन्फर्म करून द्यायचं आहे. आधार कार्ड, राशन कार्ड आणि पासपोर्ट साईज फोटो, तुमच्या फॅमिलीचे आधार कार्ड हे सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये जायचं आहे आणि घरकुलसाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे मित्रांनो. जसे की घराचं तुम्हाला असेसमेंट कॉपी हे देखील तुम्हाला लागणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या ग्रामसेवकसोबत तुम्हाला भेटायचं आहे मित्रांनो. अशा पद्धतीने तुम्हाला घरकुलसाठी अप्लाय करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला सोलर पंप देखील मिळणार आहे, कारण की वीस लाख घरे इथं मंजूर झालेली आहे मित्रांनो. अशा पद्धतीची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची नोटिफिकेशन तुम्हाला डेली भेटत राहणार. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.